इथं ये, इथं ये.
चाल ये बेटा, ये मग इकडे. मग तू पण ये त्याच्यात आली पाहिजे.
मी मग महत्वाचं आहे
ये पिल्लू, थांब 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 थांब, तू थांब. इकडे पाय बेटा, उभं इकडे पाय.
तिकडं पाय. हा पण मी कशी कुकण आते.
तू पण लाव बेटा मग. हा दीदी माझी अक्षत करा मस्तपैकी, छान छान. टोपीवर गेली का मा?
नाही बर कर.
हम्म. हम्म. ये बेटा, तू लाव, तू वाळा पहिले.
बोल बोला.
हां बस बस बस,
सुखाचं आयुष्यात भरभराट येऊ इकडून आता. ला असं असं हात लाव मामाच्या कपाळाला.
तू थांब आता, गडबड नको. ये बेटा इकडून ये. हम्म.
त्याचंच ऐका, आपल्याला ऐकतच नाही.
तिला धरा. हां हम्म. टीका लाव बेटा मला.
ते तांदूळ पाडून टाकून सगळे आता.
तू पाय फक्त. हम्म. हम्म.
पन्नास टक्का
अक्षत लाव. हां मा मग करणं तिच्या हाताने धरणं, तू तू दूर नको पाहू ना.
मग आता तू धरू देत नाही ना, तू तू चालवतो, तू धरू देत नाही दुसऱ्या माणसाला. धर लाव त्याला, ला ला असं
हम्म. ये बेटा.
असं धर, असं धर
हां लावला बेटा. हां हे ताट वळा बेटा.
धर.
आता तिला तुझ्याजवळ घे. हं. दोघी मिळून ताट वळा.
तिकडं पाय मग, तिकडं पाय, तिकडं पाय.
हं. इकडे पा, वळा ताट. हां छान.
हां
ठेवा आता खाली. आता तुम्ही खा साखर.
अरे
या इकून या, इकून या, इथं उभे राहा. इकून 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 पलीकडून. चला हात लावा बेटा.
लावायला हात.
उजव्यात करा घेतात.
हा माझाच उजव्या हाताने
तिकडे पहा, व्हिडिओकडे पहा. हा छान छान म्हणजे पिल्लू बांधत आहे की नाही बेटा? कोणी बांधलं बेटा?
धरे हातात धर, हे धर
धर बेटा हातात अशा. हां बांधलं.
असं. पाय तिकडे, तिकडे पाय, तिकडे पाय.
तिकडे बघा, छान छान बांधलं माझ्या पिल्लून, आहे की नाही?
बसा.
आता एक काम कर, माझ्या डब्यातून पैसे घे इकडं, मला टाकून ताटात. काय पाहिजे बेटा? पैसे पैसे पाहिजे माझ्या बाईले. थांबा थांबा, इकडे या पिल्लू, इकडे या. हा अजून हे बांधायचं का? अरे बापरे, पाय मा. <laughs> थांब ना थांब ना, या हातात बांध, या इकडून. असं बांधा.
थांब ना, थांब थांब. आई हे बघ, इकडे ये आता.
हा
आता ही खाली ठेव डबा, तिकडे वर हे घे.
बांधायची होती.
हिच्या हातानं घे बेटा.
बांध.
तिथे नाही.
हे असं बांध ना इथं.
तुझ्या हातात.
हां हां चला धरा बांधा. आई कशी बांधते तर तू करू लागणार दिल ते हात तिचेच, तू हात तोच राहतील फक्त.
थांब, असं धर बेटा, असं.
हां समोर या व्हिडिओमध्ये यायसाठी मी केला ते व्हिडिओ केला मी त्यासाठी. आणि तू मागा मागा सरती बाई, मग देऊ राहील तिच्या पाय तू.
मग आता मी कुठे माग आहे का? माग आहे का मी?
पाय बेटा, धर बेटा धर.
धर बाई.
गाठ बांधा. हां बघा व्हिडिओ छान छान. माझ्या आईला तर चेहरा बी येत नाही तिचा तिच्यात, ती तिकडे बी समजतच नाही आईले माझ्या काय करावं.
हात का मग पाय बरं. मग आता काय झालं रे मी आता मग पाय बरं आता कुठे आहे आम्ही?
नाही माझे कधी फोटो बी काढायचं तर दहा वेळा बोलावं लागतं.
हे बोलायचं नाही चांगले.
हो
पाय बाई तिकडे तिकडं पाय.
तिकडे बाय बेटा. हां समजा सांगावं लागतं मामाले.
हां
छान छान. हे बघा माझ्या ताईनं लाखी बांधली आहे का माझ्या पिल्लू ना. माझे पिल्लू एक पप्पी देता आता. पहिल्याच वर्षी लाखी बांधली माझ्या पिल्लून मला. मा ये मा व्हिडिओमध्ये ये ना तू, डोक्यावर पदर घे मा चांगला.
अरे मॅम म्हणलं तुला हे देत होते मग बरोबर सांग.
ये ना ये ना इकडे पहिले इकडे नाही ये मा.
अरे माहिती आहे ना मा तू असं चांगलं आहे सांग बाबा.
हां ये मा व्हिडिओमध्ये. मी व्हिडिओ कशासाठी करतो मा?
कधी मला मले
छान छान. आहे बघा आमच्या दिदीन पण बांधली लाखी आहे. हां दिसलं, आईनं लाखी बांधली, माझ्या दिदीनं बांधली पहिल्याच वर्षी आहे की नाही? सांग बेटा. रक्षाबंधनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
त्याच्या सोबत.
माझ्या दादाला पण शुभेच्छा सांग. माझ्या प्रांजल दिदी दादा सांग म्हण.
मग माझे म्हण म्हण प्रांजल
माझ्या जितू
भांड्यात
दीदी
तुला शुभेच्छा
दीदी
तुला शुभेच्छा
तुबिता
रक्षाबंधनाच्या.
बंधनाच्या.
म्हण रक्षाबंधनाच्या.
त्याच्या
माझ्या जितू दादाला,
जितू दादाला, अक्का दादा,
आकाश दादा, बबलू दादा,
तिकडे बाय.
बुबू दादा,
वर पाय प्रवे प्रज्वल दादा, सगळ्यांना माझ्याकडून
वजू दादा, माझ्याकडून
शुभेच्छा,
खूप खूप शुभेच्छा
तू कुकू दादा,
शुभेच्छा
रक्षाबंधनाच्या.
त्याच्या पन्न्याचा
माझ्या भावांना खूप खूप शुभेच्छा.
माझ्या
भावांना.
भावांना खूप खूप शुभेच्छा.
बाबांना कोकपतीचा
टाळ्या वाजवा.
पुन्हा एकदा
पुन्हा
बबलू दादा,
बबू दादा, किटू दादा, अक्का दादा, पतू दादा,
जितू दादा, आकाश दादा, प्रज्वल दादा आणि वैभव दादा,
वैभव दादा
उदी दादा, अबार दादा,
वैभव दादा, सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा
कुकू बदीचा
रक्षाबंधनाच्या.
त्याच्या बांधाचा.
हां सगळ्यांना पापा
टाळ्या वाजवा.
हां, बाय बाय करा सगळ्यांना. बाय बाय दादा.
बाय बाबा.
दादा.
दादा.
हां, चला आता काय पाहिजे? पैसे.
पैसे.
उभे राहा तिथं, आता पैसे देतो मी तुम्हाला. आता माझी बाई पैसे मागते.
हे देऊ वीस रुपये देऊ.
दे. हा का बेटा पिल्लो, हे बा पैसे.
हं.
हां
हं.
हां, माझ्या बाईला पहिली भेट. <laughs> हे बघा वीस रुपये माझ्या बाईला पहिलीच भेट आली आहे का? वीस रुपयाची नोट <laughs> आहे. वीस रुपयाची भेट माझ्या दीदीला पहिली. <laughs>
हे माझ्या मोठ्या दिदीला.
हा, हे मोठ्या दीदीला. ओके.
मोठ्या दिदी सांग सांग त्याच्यात त्याच्यात सांग दाखव म्हणा माझ्या मोठ्या दिदीला.
मटन दिला.
माझ्या प्रांजल दीदीची पण भेट आली म्हणा. माझ्या प्रांजल दीदीला पण शंभर रुपये आहे की नाही?
प्रत्यक्षा दिदीला सांग सांग कोणत्या दिदीला?
हा, सगळ्यांना खूप सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
पतीचा.
मग प्रत्यक्षा दिदीला या द्या आपल्या प्रत्यक्षा दिदीला.
कुकू पतीचा.
कोणच्या मन प्रतीक्षा दिदीला
पती दिदीला दोन रुपये.
शंभर रुपये. हा,
सगळ्यांना शुभेच्छा.
सर्वांना
छंदता तुपिता.
शुभेच्छा. हा, हे हातात धर तुझ्या.
आई इकून ये ना, हे आता सोडून देईन ते बंद करणं. तू बैस आता इथं.
काय ग
आज रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा है ना? बस बेटा मांडीवर बस तू. तू नारळ मांड. अरे बाबा बाबा, थांबा, इकडे बघ, तिकडे बघ. आता आपण शुभेच्छा देऊ सगळ्यांना.
या पटूबाई.
आज नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन. रक्षाबंधन म्हटल्यानंतर सर्व महाराष्ट्रभर आणि पूर्ण ए बेटा इकडे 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 आपल्याला व्हिडिओ बनवायचा बेटा.
चला जे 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 करायचा हे हाता हातात पैसे द्या.
आज नारळी पौर्णिमाच्या म्हणजेच रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर सर्व माझ्या मित्र बंधू आणि भगिनी, माझ्या सर्व बहिणींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. दुरून बेटा, दुरून दुरून बघायचं असतं. हे बाय इकडे बघ, असं सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मागे सरक, असं मागे सरकून.
कुकू पतीचा.
हां, माझ्या सर्व बहिणी आणि भावांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा.
भाषांना भाषांना
तुपिता.
रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाचा जो सण आहे हा पूर्ण भारतभर साजरा केला जातो. एक बंधन जे असतं बहीण आणि भावाचं, या नात्यामध्ये जो गोडवा आणि प्रेम आहे हे रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर व्यक्त केल्या जाते. एक धागा, हा जो रेशमाचा धागा असतो, हा रेशीम धागा म्हणजेच एक रेशीम बंधन म्हणजे शुभमुहूर्त.
किती
शुभमुहूर्तावर
बारा त्याच्या बंधनातून मुक्त होतो भाऊ.
खूप खूप शुभेच्छा रक्षाबंधनाच्या सर्वांना.